नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे सोहम त्याच्या रूममध्ये पेंटिंग काढत असतो आणि अनामिका त्याच्या पाठीमागे कपड्यांची आवराआवर वगैरे करत असते. तिला सोहमची जवळीकता साधायची असते, तिला सोहमसोबत बोलायचं असतं आणि ती म्हणते की सोहू अरे आपण लग्न झाल्यापासून एकदाही फिरायला गेलेलो नाही आहे, मग आपण हनीमूनला जाऊयात का रे, असं ती लाजतच सोहमकडे पाहत विचार करत असते, कारण तिचं त्याच्यावरती खूप प्रेम असतं आणि साहजिकच आहे. अनामिका अगदी आशेने त्याच्याकडे पाहत असते, सुखी संसाराचे स्वप्न ती पाहत असते आणि इतक्यात तिने म्हणालेली असते की आपण हनीमूनला जाऊयात का. अनामिका खूप लाजत असते, खाली मान घालून सोहमकडे पाहत असते. ती म्हणते की माझी अशी इच्छा आहे आपण हनीमूनला जावं, परंतु ही कल्पना ना रजनी आईंनी मला काल सुचवली, म्हणजे हे बघ आपल्याला एकत्र वेळ देखील मिळेल आणि त्यांनी मला विचारलं सुद्धा की कशी वाटली तुला ही कल्पना, त्यानंतर त्यांनी सुद्धा मला विचारलं. त्यावरती सोहम म्हणतो मग तू आईला काय म्हणाली, तू काय उत्तर दिलंस आईला हनीमूनला जा म्हटल्यानंतर. अनामिका खूप खुश होऊन म्हणते मी रजनी आईला म्हणाले की सोहूला विचारून सांगते, असं ती सोहमला सांगते. तेव्हा हे सर्व ऐकल्यानंतर सोहम म्हणतो ॲक्च्युली अनामिका त्याच्या चेहऱ्यावरती 12च वाजलेले असतात, हिच्यासोबत लग्न करून देखील त्याने तिला अजून ॲक्सेप्ट केलेलं नसतं आणि आता तर हनीमूनसोबत जाणं, हिच्यासोबत जाणं म्हणजे अगदी कहरच वाटत असतं त्याला, कारण त्याच्या मनामध्ये अजूनही काजल असते. काजलचे विचार जे काही असतात तो पूर्णपणे काढून अनामिकाला त्याने स्वीकारलेलं नसतं. जस्ट ओव्हरलुक म्हणून त्याने घरच्यांच्या प्रेशरमध्ये हिच्यासोबत लग्न केलेलं असतं, पण बिचारी अनामिका अगदी मनापासून त्याच्यावरती प्रेम करत असते. त्यानंतर सोहम तिला टाळण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की आता सोहम उत्तर देणार असतो, अगं अनामिका मला जमणार नाहीये, अशी अशी कामं आहेत असं म्हणून तो प्रत्येक वेळी तिला जवळ येऊ देत नाही आणि तिला लांब करत असतो. हे तिला समजलेलं असतं, परंतु ती इग्नोर करत असते. आणि आज तर अनामिकाने हनीमूनला जायचं विचारल्यानंतर त्याला खूप वाईट वाटलेलं असतं आणि तो तिला टाळत असतो आणि म्हणत असतो की अगं आपल्याला नाही जमणार आहे असं तसं कारणं सांगणार. इतक्यात तिच्या फोनवरती, अनामिकाच्या फोनवरती तिच्या आईचा फोन येतो आणि सोहमला उत्तर देण्याची वेळच येत नाही. हनीमूनला जायचं की नाही हा प्रश्न तिथेच राहतो. सोहम हसतो की ठीक आहे, मला आता उत्तर द्यायला लागलं नाहीये.